तुम्ही आत्ताच्या क्रिकेटच्या बॅट्स पाहतायत त्या खूप ॲडव्हान्स आहेत, माहिती आहे? कारण या बॅट्समध्ये हळूहळू इव्होल्युशन झाले. ते कसं पहा. सोळाव्या शतकात क्रिकेटच्या सुरुवातीला या बॅट्स हॉकी स्टिकसारख्या होत्या, लांब, पातळ आणि राऊंड काठीसारख्या, ज्या अंडरआर्म बॉल खेळण्यासाठी भारी होत्या. अठराव्या शतकात बॅटचा आकार पुन्हा बदलला. बॅटचा खालचा भाग रुंद आणि वरचा भाग छोटा झाला, ज्यामुळे बॅटला बॉलचा टच चांगला मिळू लागला. यात बॅटची लांबी तेहतीस इंच आणि रुंदी चार इंचापेक्षा कमी होती. मेरीलेबोन क्रिकेट क्लबनं अठराशे पस्तीसमध्ये बॅटच्या रुंदीला चार पॉईंट पंचवीस इंचाची मर्यादा आणली, जी आजही कायम आहे. यामुळे बॅटचा आकार लिनियर झाला. या बॅटचं वजन दोन ते अडीच पाऊंड इतकं होतं. इथून पुढे हँडलला ग्रीप बसवले जाऊ लागली. विसाव्या शतकात बॅट अजूनच ॲडव्हान्स झाल्या. विलो लाकडाचा वापर जास्त होऊ लागला आणि बॅट्स वजनाला हलक्या आणि मजबूत होऊ लागल्या. एकोणावीसशे वीसच्या दशकात बॅटच्या ब्लेडची थिकनेसही वाढली, ज्यामुळे शॉट्स मारण्याची क्षमता अजून सुधारली. सध्या टी ट्वेंटी क्रिकेट सुरू झाल्यानं बॅटच्या आकारात जास्तच मोठी क्रांती झाली. आत्ताच्या नव्या बॅट्स या हलक्या, जाड किनारी आणि मोठ्या स्वीट स्पॉट सोबत बनवल्या जातात, यामुळे अग्रेसिव्ह शॉट मारायला सोपं जातं. कार्बन फायबर आणि नवीन टेक्नॉलॉजीने हँडल्स मजबूत केले जातात. अशा पद्धतीने काळानुसार बॅट्स या बदलत गेल्यात.